She is looking for power आणि म्हणून ते तिच्याकडे नेहमी असतं. जसं एकता कपूरचं असतं की नाही तसं.
हो. <laughs> हं.
<laughs>
की आम्ही सगळ्यांना मागे टाकून पुढे जाणार म्हणून तर ह्या युनिक लुक केलेला आहे.
हं. नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मंगळागौर स्पर्धा जोरदार रंगते लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सेटवर माझ्यासोबत सासू सुनेची एक अफलातून जोडी आहे. दोघींचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much.
Hi, thank you, thank you.
आणि अ, मला तुम्हाला विचारावंसं वाटेल की ना कमाल लुक आहे. म्हणजे Mangalagaur special म्हटल्यानंतर माझं असं म्हणणं आहे की पारंपरिक लुक आणि हे सगळं असतं, पण हा काय ट्विस्ट आहे मोठा?
We are different, we think different.
आम्ही वेगळे आहोत दोघी जणी
हां.
आम्ही बोलतो वेगळ्या पद्धतीने, आम्ही दिसतो वेगळ्या वेग- वेगळं आणि आम्ही विचारही खूप वेगळा करतो.
सगळ्यांपेक्षा. एक्झॅक्टली,
हां.
सो आम्ही ट्विन केलंय,
त्यामुळे आम्ही काहीतरी हा
ओके.
पण हे आमचं जरा वेगळ्या टाईपचं ट्विनिंग आहे.
युनिक आहे हे जरा
<laughs>
ओके.
सगळ्यांपेक्षा डिफरंट, कारण जिंकायचं आहे ना आम्हाला त्यासाठी.
हां. अच्छा. पण तरी मला जरा सांगा ना, काय स्टायलिंग आहे आणि एकंदरीत काय ट्विस्ट केलाय तुम्हाला ऐकायला आवडेल.
Actually see, this is palazzo.
हं.
Yes, same here.
Okay, आणि आम्ही हे हाफ ड्रेप केलेलं आहे.
हं.
Half drape केली, जवळपास अर्धी साडी या अ, निऱ्यांमध्ये गेली आहे
हा गेली आहे
ओके.
आणि मग तिकडून हे आपण घागऱ्याची ओढणी ड्रेप करतो तसं हे,
आणि आपण त्या पद्धतीने केलंय.
हां.
आणि वरती ब्लाऊज आहे आपला रेग्युलर.
हम्म.
बाकी दागिने थोडे पारंपरिकच्या जवळ जातील असे आहेतच बऱ्यापैकी.
ओके. हं.
आणि ट्विस्ट जो आहे तो इथंच दिला आहे, मी मिक्सर केलेलं आहे, फ्युजन केलेलं आहे, तर हे आहे.
हां. पण अ, अ, ताईची हेअरस्टाईल वेगळी आहे, ज्वेलरी पण थोडीशी वेगळी आहे आणि तुझ्या हेअरस्टाईलमध्ये आणखीन काही करायचं आहे की सिंपल ठेवणार आहेस?
नाही नाही, सिम्पल ठेवणार आहे, ओपन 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 ठेवणार आहे.
हं. ओके. पण ज्वेलरीमध्ये तुझे कानातले ताई खूपच सुंदर आहेत. तर मला अच्छा.
आणि अ, तोच पॅटर्न इकडे पण आहे असाच वरती, जस्ट मॅचिंग आणि थोडंसं या फरकाने, पण तो पॅटर्न सेम आहे दोघींचा.
ओके.
असे पूर्ण कान पाठीमागनं गेले आणि वरती आलं हे, जे बुगडीसारखं वाटतंय, जे थोडंसं आपलं हे नवीन फ्युजन आहे आणि
ओके. हां. एक्झॅक्टली. हं.
पण ते इयर कफ आहे, मागे तार आहे त्याला.
बुगडीच आपलं पारंपरिक. हा हा असं आहे.
अच्छा. ओके. ओके. म्हणजे खूप सुंदर वाटतंय आणि मला जरा युनिक
Thank you. हे कनेक्टेड आहे, म्हणजे हे दोन्ही कनेक्टेड आहे असं इकडनं जो बुगडीचा फील देतो.
ओके, ओके. अच्छा. पण मला जरा ज्वेलरी विषयी जरा आणखीन एक्सप्लेन कर ना थोडं, काय-काय वेगवेगळं ट्राय आउट केलंय?
मला मला ॲक्च्युली पहिल्यांदा सांगावं लागेल की अ, मी पहिल्यांदा I think दोन वर्षांमध्ये माझं शॉर्ट हेअरकट दिसत नाहीये.
ओके.
माझे केस टाईड आहेत आणि because of that मी थोडी वेगळी दिसते.
हां. हं.
मग आपण येऊया साडीच्या ड्रेपिंगवरती, तर युनिक स्टाईल आहेच.
हं.
ज्वेलरी खूप अ, ब- आम्ही वेगळं काही केलेलं नाहीये, पण आम्ही प्रयत्न केलाय की छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ते उठून दिसेल.
हं.
So हिचे कानातले, माझे कानातले ते आणि अ, ह्या सगळ्याचं क्रेडिट जातं अ, देविका मांजरेकरला, प्लस आमचा मोहेश ज्याने मेकअप केलाय आणि आमची हेअर दिदी कल्पनाताई.
okay. हं. येस. हं.
या तिघांच्या आर्टमधनं हे साकारलेले आमचे
ओके, ओके.
हे सगळं झालेलं आहे.
लुक्स आहेत.
हं, हं. पण अ, मला आवडलंय हे जे ट्विस्टिंग आणि अर- जवळपास ना साडी पण सेमच आहे तुमची, म्हणजे ते फक्त
हो. हां, कलर
कलर डिफरंट
कलरचा फरक,
डिफरन्स आहे,
आहे.
कलर डिफरन्स.
कलर डिफरन्स आहे.
आणि पलाझो घालायची अ, म्हणजे द्यायची आयडिया ही ही देविकाचीच आहे?
देविकाचीच आहे,
येस येस येस.
ओके. पण तरी तुम्ही काहीतरी त्याला सांग तिला सांगितलं असेल, असं काही केलंय?
तिचीच आहे. मग ऍक्च्युली देविका माझ्याकडे आली होती साडी आणि एक प्लाझो घेऊन आणि मग त्यात तिने मला सांगितलं की आपण हे कसं करूया, तर मी तिला दोन तीन स्टाईल सांगितले, त्यातला मी एक फायनल केलाय.
हं. हं.
हा, मी
<chuckles>
ओके.
गुगलवर, गुगल सर्च, पिंटरेस्ट सर्च असं
ओके.
माझं इंस्टाग्राम,
जरा बघून बघून थोडंसं इन्स्टा.
हो.
बेसिकली इंस्टाग्रामवर साडीचे मी, I love sari,
<laughs>
हं.
तर साडीचे जे डिफरंट डिफरंट अकाउंट्स असतात ना ते मी फॉलो करते आणि मला ज्या पॅटर्नच्या साड्या आवडतात, म्हणजे काहीतरी डिफरंट असतं, जसं प- प- प्रवाह परिवारला पण मी एक वेगळ्या पद्धतीची साडी नेसले होते, सो मी ते सेव्ह करून ठेवते आणि मग मी त्याला ॲज अन इन्स्पिरेशन यूज करते.
हं. हं. हो. हं.
<chuckles>
ओके. पण अ, तुमच्या ह्याच्या या बांगड्यांच्या मध्ये हे ब्रेसलेटही कायम असेच असणार आहेत, म्हणजे शूटच्या दरम्यानही?
हो, हे मी माझ्या लुकमध्ये फिक्स केलेलं आहे. रोहिणी क्रिस्टल्समध्ये बिलीव्ह करते, कारण की तिला ते मिळालं नाही ना सगळं अ, ऐश्वर्य आणि power.
हां. ओके. हं. हं. <laughs>
So she is looking for power आणि म्हणून ते तिच्याकडे नेहमी असतं, जसं एकता कपूरचं असतं की नाही तसं.
हो. <laughs> अर्थात पण मला एवढं कळलंय, की तुमच्याकडे ना अ, वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स तर होतायत, पण अ, सासू-सुनेच्या जोडीची मंगळागौर म्हटल्यानंतर रॅम्प वॉक होणार आहे.
<laughs> हो.
येस
सो त्याची काय तयारी झाली आहे आणि अ, काय मला ते ऐकायचं.
आम्ही we are born with talent.
Yes.
<laughs>
ते आम्ही
आणि रोहिणी नैनाचा हा हातखंडा आहे
हा
हां.
ऑलमोस्ट, की आम्ही सगळ्यांना मागे टाकून पुढे जाणार, म्हणून तर हा युनिक लुक केलेला आहे आणि ही आमची तयारी झाली.
हं. हं.
इथे नव्वद टक्के आपण जिंकलोय काय ग?
हं.
जिंकलोय, येस.
ओके.
<laughs>
आणि वॉक करायचा आहे तो
हां.
आणि वॉक करायचा आहे तो तर.
तर इनबिल्ट आहे.
<chuckles> पण त्याच्यातही मंगळागौर म्हटल्यानंतर तुमचा असा स्पेशल वेगळा वॉक डिझाइन केलाय का?
<chuckles>
आपला रॅम्प वॉकचा एक माहिती आहे ना, स्पेसिफिक एक रॅम्प वॉक असतो. सो मंगळागौर रिलेटेड असा काही थोडासा त्याच्यातही ट्रेडिशनल ट्विस्ट केलेला आहे का नाही?
हम्म, हम्म. अ, आम्ही विचार करतोय.
ते तर तुम्हाला ते तर तुम्हाला टेलिकास्ट मध्ये बघावं लागेल, कारण की अ, सगळं सांगितलं तर मग मजा कशी येणार.
हा,
बरं.
<chuckles>
पण तुम्ही तुमच्या कॉम्पिटिट अ, कॉम्पिटिशनला जे आहेत त्यांचे लूक पाहिलेत की नाही? त्यांनी काय वेगळं ट्राय आउट केलंय हे तुम्हाला कळलंय?
अम, खरं तर अ, आमचे कॉम आमच्या कॉम्पिटिशनमध्ये कला आणि सरोज आहेत
तसं
हां.
सरोज ही मेन जोडी आहे आणि
आणि आणि पण आम्ही इतक्या कॉन्फिडंट आहोत
हं.
ऑलरेडी.
की we are the winners.
Okay.
हा, म्हणजे उगाच दुसऱ्यांचे लुक कशाला बघायचे ना, काही गरजच नाहीये त्या गोष्टीची.
<chuckles>
<laughs> ऑलरेडी विनर आहोत तर काही आम्हाला फरक नाही पडणार आहे त्याने.
Yes.
<laughs>
Okay. पण मंगळागौरच्या खेळात कुठल्या खेळात धमाल आली आणि कुठल्या खेळात अडखळला आहात किंवा म्हणतात ना, की फजिती झाली आहे?
आम्हाला ते सूप सुपाचा जो गेम होता ना, ज्याच्यामध्ये ते तांदूळ पडले नाही पाहिजे, त्या
सूप. हा,
हां.
तो आठ आकडा ड्रॉ करत असं गोल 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 फिरायचं होतं, खूप मजा आली.
गेममध्ये खूप धमाल आली. हा, तो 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 खूप मजा आली.
ते तांदूळ
हां.
आणि
पडू द्यायचे नव्हते.
हां.
आणि ती फेरी फुगडी खेळायची राहिली आहे.
आणि अ, फुगडी खेळायची राहिली यार. आम्ही फुगडी खेळणार, मला फुगडी खूप आवड आवडते.
येस, आम्ही अडखळलो नाहीये आणि तो राऊंड आम्ही जिंकलो सुद्धा आहे.
Okay, okay. हं. ओके.
आ, कारण
हां,
हे टेलिकास्ट
<laughs> तो जिंकलो पण आम्ही राऊंड.
<laughs> हां.
तो कसा ते टेलिकास्टमध्ये बघायचा आहे, एपिसोडमध्ये बघता येईल, कारण तीच आम्ही दोघींनी केलेली मज्जा मज्जा आहे आणि आम्ही प्रो लेवल जिंकलेलो आहोत.
ओके. ओके. हं.
काय ग?
ओके. पण अ, ताई, तू ह्याच्या आधी मंगळागौर कधी खेळलेलीस आणि अ, कधी असं वाटलं की आपण हे ट्राय आउट करायला हवं होतं?
नाही. मला मंगळागौर आवडते. मी बघितलेली आहे.
हं.
मी खेळलेली नाहीये आणि अ, अ, नवरा पण माझा काश्मीरी पंडित आहे नॉर्थचा, तर ती मंगळागौर अशी झालीच नाहीये.
हां. हं. ओके.
सो ते जे काही मी लाईफमध्ये मिस केलं होतं ते मी इथे फुलफिल केलंय.
फुलफिल केलंय.
येस.
<laughs> ओके. आणि माझ्या मते आज अ, दोन टास्क आहेत. एक तर गेम्स आहेत आणि आता रॅम्प वॉक आहे आणि प्रत्येक गेमचा एक विनर असणार आहे आणि मग महाविनर डिक्लेअर होणार आहे का कसं आहे? म्हणजे खूप सारे अ, मंगळागौरीचे खेळ आहेत.
सी युजुअली कॉम्पिटिशनमध्ये पण काही काही वेगवेगळे टास्क असतात. म्हणजे एक, दोन, तीन, चार असं काही असतं आणि त्यामध्ये जो फायनल पर्यंत पोहोचतो त्यात जो असतो तो विनर.
हं. हं. हं.
तो आमच्याकडे पण असं खूप काही बघायला मिळणार आहे.
हं. ओके. आणि माझ्या मते भाऊजी आलेत, बांदेकर सर आलेत. सो त्यांनी काय कमाल केली आणि त्यांचे बी टी एस जाणून घ्यायला मला आवडेल.
अरे! ते त्यांची एक वेगळी एनर्जी घेऊन येतात आणि ऑडियन्सशी कनेक्ट करतात किंवा बायका त्यांना बघून अशा
हां. <laughs>
अगदी तेव्हा ती ऑटोमॅटिक एनर्जी येते, म्हणजे
असतात, तर ते ते हो.
हां.
टाळ्या वाजवायची सेपरेट गरज नाही लागत, सांगायची गरज नाही लागत.
नाही.
हं.
म्हणजे काही आन- त्यांच्यात एनर्जी आली की ते
आणि त्यांचे पंचेस असतात.
एक्झॅक्टली.
स्पॉन्टेनियस खूप आहे.
हं.
म्हणजे अ, त्यांना हातात स्क्रिप्ट घेऊन वाचताना आम्ही बघितलेलंच नाही.
नाही.
इवन आपला जरी फिक्शन शो असला तरी सुद्धा ते स्पॉन्टेनियसली बोलतात आणि आम्हाला तेच कमाल वाटतं.
हं, हं. हं.
सो आम्ही ते त्यांचं ऐकत राहतो.
हं.
काही वेळेला असं वाटतं की अरे आपण आपण एक सेकंड आपल्या कॅरेक्टरमध्ये आहोत.
<chuckles>
त्यांच्या ऐकण्यामध्ये आम्ही इतकं रमून जात होतो की आपल्याला आपलं कॅरेक्टरही करायचंय बरं का, असं.
बरोबर. हं.
म्हणजे खूप छान वाटलं त्यांच्यासोबत काम करताना. एक वेगळाच ऑरा आहे त्यांचा, छान एनर्जी, पॉझिटिव्हिटी वाटली, मजा आली आम्हाला एकंदरीत.
हं. येस. आणि माझ्या मते आता फुगडी खेळायची इच्छा आहे ताई तुला, तर बस फुगडी वगैरे किंवा असा काही प्रकार करणार आहे की सिंपल फुगडी खेळायचं?
सिंपल फुगडी मला खूप आवडते.
गाठोडं वगैरे करायची इच्छा आहे?
ते सगळं मला करायला दिलं तर मी करणार. <chuckles> पण मला फुगडी खेळायची त्यांनी करायला नाही दिले तरी.
येस.
ओके.
हा, ती
<chuckles>
<laughs> हो का?
फुगडी मास्टर आहे बाय the way. हा,
मी थांबत नाही.
अच्छा.
<chuckles>
ओ, पण इथे ट्राय केलंय का? आता तुला खेळायची म्हटल्यावर तू कोणाला तरी एक जोडीदार घेऊन
हीच आणि कोण?
मी दुसरं कोण असणार?
यही है मेरा, तू ही
<laughs>
आपण <laughs>
मेरा. <laughs>
येस. आणि माझ्या मते खूप मजा येणार आहे, कारण अ, अर्थात वेगवेगळे कॉम्पिटिशनचे खेळ आहेत, रॅम्प वॉक आहे, त्याच्यामुळे एक व्हरायटी पाहायला मिळणार आहे मंगळागौरीतली.
हो, येस.
कारण खेळ तर पारंपरिक पाहिलेत लोकांनी, पण अ, हा प्रकार पहिल्यांदा कदाचित पाहतील.
येस.
I hope आणि मालिकेच्या निमित्ताने हे वेगळं पाहायला मिळेल. तुम्ही जाता जाता तुमच्या लाडक्या प्रेक्षकांना काही सांगाल का?
तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनीवर खूप खूप प्रेमाचा वर्षाव केलाय आणि असाच करत राहा. अ, ह्या मंगळागौरीमध्ये फक्त मंगळागौर नाहीये, तर खूप धमाल येणार आहे. खूप काही रेव्ह्युलेशन्स पण आहेत जे अजून तुम्हाला माहीत नाहीयेत.
हम्म
सो असं खूप काही होणार आहे.
ट्विस्ट अँड टर्न्स बरंच येणार आहे.
So please keep watching
Lakshmichya Pavalani दररोज रात्री साडेनऊ वाजता फक्त आपल्या Yes.
स्टार प्रवाहावर.
Thank you.